तिकडे.
चित्र काय बर्थडेला येत नाही वाटतं, है ना?
हा.
एवढं काय?
काय प्रिशा? प्रिशा, ए प्रिशा, काय आले? काय आले? काय ग? जा झोपायला जा. चिमटे घ्या प्रिशाला, चिमटे.
बरं, घे तिला.
दुपारी चांगली झोपली ती मोबाईल बघता बघता.
काकू, कुठला टी शर्ट आहे का? तोच टी शर्ट होता माझा नाईट ड्रेसवाला.
कधी?
हा वाला.
काय झालं?
ह्याच्यावरती नाही झोपू शकत ना, तर तो रोज घालून झोपते ना मी.
नाईट ड्रेस आहे का तुझा?
हा.
अरे देवा. हे कर, तू कुठं झोपती? बेडमध्ये, हॉलमध्ये?
बेडमध्ये झोपणार.
मग स्लीप घालून झोपली कोण नसते, मग कोण नाही आणत तुला.
मग सकाळी?
उठल्यावर हा घाल.
उठली ना, उठायच्या आधी मग घाल.
मग वेदांना आई बाहेर झोपायला सांग, ठीक आहे? पप्पा आहेत ना ग, पप्पा आहेत ना, पप्पांसोबतच झोपतो तो, अजून कोणासोबत झोपतो? काकू तो मध्ये वर झालाय.
बस हा, बस झालं. तिकडं मटकीची भाजी, इकडं शेंगदाणे भाजते. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता स्वयंपाक वगैरे सगळं झालंय. मटकीची भाजी केली तुम्हाला तशी दाखवली होती, चपात्या, आणि आता नाश्ता करायचा आहे गरमागरम चपाती आहे भाजली चपाती नाही का होत. तर सगळा स्वयंपाक झालाय, आता नाश्ता करायचा आहे. आणि भरपूर अशा चपात्या केलेल्या आहेत, दुपारपर्यंत जातील अशा. तर आता मी खाते, कारण भूक लागली, पोटात गेल्याशिवाय भूक हे नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला नाश्ता करते पोटभर आणि मग कामाला लागायचं आहे लगेच. पाणी नाही आलं, आज पण पाणी नाही आलं. आता आज परत दुसरा ड्रम भरून घ्यावा लागेल. काल रात्री खूप उशीर आलं, रात्री कपडे पण आम्ही खूप उशिरा धुतले आणि झोपायला आम्हाला 12 वाजले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता सगळं किचन आवरलं, सगळं झालं. आता लादी पुसायची, झाडू मारायचं आणि आज मी प्रीतीची साडी घातली, कारण की माझ्या सगळ्या साड्या, ड्रेस वगैरे नगरलाच आहे. तर चला पटपट आवरून घेते मी. बाकी सर्व काम झालं, भांडी घासली, किचन साफ केलं, आता स्वच्छ स्वच्छ दिसते. पोरींना डाळ भात टाकलाय. चला आवरते, माझं पण आवरून घेते, लय अवतार झालाय माझं पण. <laughs> तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि आजचा वार आहे शनिवार. तर खूप साऱ्या रील्स काढल्या आज मी, कारण की छान असं वारं सुटलं होतं, म्हटलं चला आज रील्स काढूया. तर सगळे गेलेत बाजारात आणि मला बनवायचं आहे चहा सगळ्यांसाठी, पण अजून कोणी आलंच नाही. तर बसले, त्यांची वाट बघते. तर आज काय भाजीला करायचं अजून काय फिक्स नाही, तर बघू काय बनवायचं ते संध्याकाळी कळेलच तुम्हाला. तर ताई नाही तर खरंच करमत नाही, आठवण येते प्रीतीची, ताईंची. <laughs> नाहीतर किचनमध्ये मी एकटी एकटीच असते, नाही तर सर्वजण असतात बोलायला, प्रीती इकडनं ताई, पण आता सध्या एकटीच आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चहा उकळतोय माझा, तोपर्यंत कमी गॅसवर ठेवला आहे. गरम तेल लाईटच नाही, लाईट गेली, फॅन बंद आहे, सगळे फॅन बंद आहे, बसले आपली, कोणीच नाही. तर लाईट गेली ती, अंधारात सर्व स्वयंपाक केला मी आणि मस्त असं म्हणजे मासे आणलेले, चिलापी मासे, तर ते भरपूर आणले, 1.5 किलो आहेत, 1.5 किलो. तर आता सर्वच झालं, मी अंधारात सर्व स्वयंपाक केला, लाईट आली आणि लगेच मसाला काढून घेतला, कारण की लगेच कसं शक्यता नाही, लाईट लगेच जाते, त्याच्यामुळे ना मी लगेच काढून घेतलं. मग कसं आहे, स्वयंपाक झाला ना काही टेन्शन नाही. तर आता मी मच्छी तळून घेते मस्त. मला ही मच्छी खूप आवडते, खरं सांगू का तुम्हाला, लय आवडते प्रमाणात. चला बनवते कालवण. ती एकटीच आहे मदतीला, तर सध्या प्रीती असायची, काही काम करू लागायची मला. अयो. उडतंय.